हा बाबा, जमलं की नाही, जमलं की नाही डेकोरेशन सांगा बरं मला तुम्ही. अन चला ना बाबा लवकर लवकर, गणपती आणायला जाऊ ना, मग लय उशीर होते, लय गर्दी होते मग बाजारात.
अरे बाबा पिंके, डेकोरेशनले काय पा लागते बापा, काय पा लागते डेकोरेशनले? किती मागे मागे सामान घ्यायला आलो त्यामध्ये, आता काय विचारता अजून? जमाच लागते त्याले एवढा पैसा खर्च झाल्यावर. बरं चाल, त्या आईला आवाज दे बरं, त्या आईला आवाज दे, त्या आईला सांग आम्ही निघतो म्हणा गणपती आणायला.
आई व आई ये ना, आम्ही बाप्पा आणायला चाललो ना, ये ना लवकर.
काय हो पिंकी, काय चालली का? हां तेच म्हटलं मग का म्हटलं इथं सारं रात करतो म्हटलं. हां पहिले तू उशीर झाला. पण माय बाई खरंच बाई हा माणूस बी पोरीच्या म्हटलं नाचते बरं बाई. किती मागे मागे सामान आणलं माय बाई काल. आपलं काही चालत नाही बापा. मी राहिली त्या पूजा पूजा करत आणि हे दोघं आपल्या काय लय पैसा खर्च करून टाकला. पाना मामाजी पाना पाना किती मागे मागे सामान आहे. आपण काय एवढं श्रीमंत आहो काय? श्रीमंत श्रीमंत लोकांच्या घरी राहते एवढं महागीचं सामान. आपल्या घरी कायले पाहिजे म्हटलं. म्हटलं टेबलवर पाट टाकतो म्हटलं, त्या पाटावर बसतो म्हटलं गणपती कपडा आथरून. नाही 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 एवढं घ्यायला लावलं तिनं पाना मामाजी. मी तर म्हणतो दहा बारा हजार रुपये खर्च केले का काय माहिती या माणसाने या पोरीच्या नादी लागू लागू.
आई अजून तर मी फ्लावर पाट तर घेतलीच नाही. आणि बाबाने म्हटलं होतं इकडून तिकडून ठेवायला चार फ्लावर पाट घ्या म्हटलं होतं, ते घेतलेच नाहीत बाबानं. काय बरं किती घोंड मोठं दिसून राहिला आता ते.
अ पोरी आता बापाच्या टकल्याला केस ठेवते की नाही? हा हेच पाय ना ते बापुरा बंगाल झाला ना व झाला आता गणपती काही म्हणत नसते काही एवढं सजवा तुमच्या परिस्थितीच्या मानानं करा म्हणते. असं काही नसते पिंके. एक तू टीव्हीत पाहतं त्या मोबाईलात पाहतं तसंच करायला पाहिजे आपल्या घरी. आपण एवढं पैशावाला नाही आहो बाई व.
पाहिलं अशीच करतो तू, अशीच करतो कधी बी, टोकत राहतं मला, काहीच नाही करू देत माया मनानं.
जाऊ दे ना बसून बाई, जाऊ दे, घेऊ दे लेकरू आहे, जाऊ दे जाऊ दे. अं, केवढ्या झालं रे मुरली सामान ते? जाऊ दे, मी देऊन देईन त्याचे पैसे. काही म्हणू नको बरं त्या पिंकीले. मस्त डेकोरेशन केलं, किती खास केलं, लयच खास केलं. आता एवढं मोठं घर बांधलं तर घराच्या मानानं पाहिजेच ना डेकोरेशन बाई. कशी गोष्ट करून राहिली तू पिंके? जाय बा जाय बाबा, तू जाय. आणि ह्या बाई मुरली, पिंकी जसं म्हणेन तसं आण जा. पेढे डब्बा गिब्बा मोदक सगळं घेऊन ये जा.
हा आबाजी मी सगळं आणतो. आबाजी आबाजी तुम्ही चालता का माझ्यासोबत गणपती बाप्पा आणायला?
नाही बाई पिंकू बाई, आणि तूच जायचे बाबा सांग, लय गर्दी राहते बापा, मला काही सुचत नाही म्हाताऱ्या माणसाला कोणी धक्का गिक्का देईन अजून पडीन मी कुकडी. नाही जाय तू, मी वाट पाहतो तुमची. हा.
आई व मस्त साडी घाल, या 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 ड्रेसवर नको राहू बरं तू. आज बाप्पा येऊन राहिले ना, बाया मस्त नटून थटून उभ्या आहेत, मस्त नथ घाल, मस्त साडी घाल आणि बाप्पाचं स्वागत करतो मग दारात उभी राहून ना, आरतीचं ताट घेऊन आम्ही आणतो मग बाप्पा आता.
हो माय बाई पिंकी, त्या मोबाईलात पाहिजे तशीच करायला पाहिजे तशीच निरा. बरं माय बाई घालतो साडी बी घालतो, पण जाशील तर खरी पहिले तू त्या बाप्पा घरी येतील. जाऊनच नाही राहिली ना, सारा टाइम इथंच करून राहिली गप्पा करा करत.
हो चला हो बाबा, चला बरं लवकर लवकर, लय टाइम झाला आता. अरे बाप रे बाबा, किती सारे गणपती आहेत हो इथं. बापा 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 बापा.
बाबा कोणता घ्या मला तर समजूनच नाही राहिलं. मला तर सगळेच गणपती आवडले बाबा. असं वाटते सगळे गणपती घेऊन चला घरी.
अरे पिंके, सगळे गणपती घरी बसत असतात काय? एकच गणपती घे, कोणताही एक घे, तुला जो आवडेल तो घे. एक पाय तुला कोणता आवडला तो.
हम्म, तुम्ही सांगा ना बाबा, मला तर काही समजूनच नाही राहिलं. अं, अं, काय करू, सगळेच तर मस्त मस्त आहेत बाबा. सांगा ना तुम्ही, तुमच्या चॉईसने घेतो ना.
नाही नाही, तुझ्याच पसंतीनं घे. अजून मग तू घरी गेल्यावर म्हणशील की मला तो आवडला होता आणि तो तुम्ही घेऊन ये दिला. आताच पाय तुला कोणता आवडला तो. अजून अर्धा घंटा थांबतो लागलो तो, आताच पाहून घे.
आ, बाबा बाबा, हा गणपती बा किती सुपर आहे, किती मस्त आहे. मस्त मोदकावर बसला बाबा, मोदकावर. पाहा ना बाबा, मोदकावर बसला तो, लयच मस्त. मोदक त्याच्या आवडीचा असते आणि त्याच्यावर बसला. पण खाशील काय रे तू गनुल्या? हा खाशील काय? मोदकावर बसला, बदमाशपणा करते. बाबा मला हाच गणपती पाहिजे. हा गणपती इथे काकाला म्हणा, हा गणपती देऊन द्या म्हणा आम्हाला.
हे पाय पिंकी, आताच पाहून घे. हा आताच पाहून घे. मग अन मग एक वेळ घेतल्यावर मग वापस नसते होत बरं गणपती. बोलाव का मग त्या माणसाले? घेतं का हाच गणपती मोदकावरचा?
हो ना बाबा, हा तुम्हाला कसा वाटून राहिला? मला तर लय आवडला, मी हाच घेतो.
हो, मला बी चांगलाच वाटून राहिला. थांब मग मी आवाज देतो कोणाला. कोण आहे काय माहिती तो. अरे कोण आहे रे बा इथं? कोण आहे? अय बरा, अय दाखव ना आम्हाला, दाखव ना गणपती, दाखव ना केवढाचा आहे काय सांग ना आम्हाला, भाव तर सांग. हो काय पाहिजे काका बोला, कोणता गणपती पसंत केला तुम्ही? अरे बा हा दाखव ना, हा मोदकावरचा. हा मोदकावरचा केवढ्याचा आहे? अं, मोदकावरचा मोदकावरचा काका तुम्हाला येईन अं, स- साडेसहाशे रुपयाचा गणपती आहे तो, साडेसहाशे. साडेसहाशे? अरे बा एवढे भाव रे का रे गड्या? बराबर सांग गड्या, बराबर लाव जरा. हा जरा द्या घ्यायचे भाव सांग आता. भाव नसते होत काका, भाव नसते होत आजच्या दिवशी. एकच भाव आहे साडेसहाशे म्हणजे साडेसहाशे. तुम्ही बोर्ड वाचलं नाही का बाहेर फिक्स रेट लिहिला आहे म्हणून? अरे नाही नाही, त्या त्या मालकाला विचार दे, त्या मालकाला विचार, पाचशे रुपये देऊन दे. पाचशे रुपये म्हणतात म्हणा ते पण काका, दे विचार बरं. बरं ठीक आहे, मी तुम्ही म्हणतात विचारून पाहतो, देरा घेऊन जा बा, मला काय करावं लागते. अरे प्रकाश भाऊ, हा मोदकावरचा गणपती पाचशे रुपयात मागू राहिले हे.
अरे नाही नाही, अं, सहाशेला कमी नाही येत तो, सहाशे रुपये फिक्स आहे त्याची.
नाही म्हणतात हो काका, नाही म्हणतात ते, आखरी सहाशे रुपये म्हणतात. अरे असं काय करतो कडा, देऊन दे ना आता. काय शंभर रुपयासाठी हे करू राहिले, देऊन दे ना आता. मग मग काय राहिले गणपती पुढच्या वर्षी लोक तुम्हाला वागवावं लागतात ते, देऊन दे ना आता. अरे नाही म्हणतात काका, तर मी काय करू बा आता, तुम्हीच सांगा. नाही म्हणून राहिले बा ते मालक, नाही म्हणून राहिला, मी काय करू शकतो?
बाबा घेऊन घ्या ना बाबा, घेऊन घ्या ना, जाऊ द्या ना.
बरं बा देऊन दे, चाल दे मग तो दे तोच पिंके, तो मग पाहिजे ना तुले?
हो बाबा हो, तोच पाहिजे, तोच पाहिजे.
बरं मग काका देऊ तो गणपती, करू का पॅक तो? हा कर, पॅक करतो.
ये आमच्या पप्पा पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती, टुकमुक बघतोय चांगला, आ, टुकमुक बघतोय चांगला. आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला.
किती टाइम आहे व बबिता अजून किती टाइम आहे काय माहीत बिचारे. अं, मी आज दार लोटूनच घेतलं ना, असं पक्क दार बी लावलं नाही म्या. म्हटलं पिंकी रे नांदा लावत जाय, शांता काकू ये जा, शांता काकू ये जा, आरतीला ये जा. म्हटलं चाल बाई जाता आता बोलली माझ्यासोबत ते गणपती आणायला गेली तर म्हटलं येऊन जाईन लवकर, लयच टाइम केला बिचारी. ओ my Shantabai काय सांगू तुम्हाला, आता हे पोरगी अशी नाचून राहिली आणि तिच्या बापच्या संग संग नाचून राहिला, इतका खर्च करून राहिली माय बाई, काय सांगू तुम्हाला, लयच खर्च करून राहिली बाई. अव देवाच्या कामाला असं म्हणू नको बबिता, तोच देणारा असते. तेच ते तेच ते किती वेळा आता पर्यंत दहा बारा वेळा म्हटलं शिकते तेच ते तेच ते म्हणू दे ना, करू दे ना खर्च, काय होते करू दे. आली वा आली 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 बाई, पण नाचतच येऊन राहिली बाई, नाचतच येऊन राहिली पोरगी, लयच हरी काय बाई गणपतीचा व बबिता.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. एक दोन तीन चार, गणपती बाप्पा का जय जयकार. ये. माझे मामा मावशी ताई दादा सगळ्यांना गणपतीच्या गणपती चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या घरी पण बाप्पा आले असतील ना? आणि ज्यांनी ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसीन केलं ना त्यांना त्यांना लगेच सबस्क्राईब करा. आणि पिंकीच्या घरचा गणपती कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि लाईक करत जावा, लाईकच नाही करत तुम्ही, लाईक करत जा. आणि पिंकीचं दुसरं चॅनल पण आहे मराठी कार्टून हब, त्याला पण सबस्क्राईब नक्की करा, त्याच्यावर पण पिंकीचे व्हिडिओ येत असतात बरं का. तर चला मग उद्या भेटू. आता आम्ही मस्त आरती करतो, मस्त मस्त मोदक खातो, तुम्ही पण खा.